तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो मागचा व्ह्यू बघा तुम्ही. आजचा संपूर्ण व्हिडिओ आपला हा पाण्याच्या काठावरच असेल. आणि आजपर्यंत तुम्ही जे काही व्हिडिओ आपले पाहिले त्याच्यामध्ये सर्वात हटके व्हिडिओ आजचा असेल आपला. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता. आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार मी दोन गोष्टी, ज्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ज्याच्यामध्ये गावाकडे मासे कोणत्या पद्धतीने पकडले जातात, आणि दुसरी गोष्ट आहे तर गावाकडले मुलं या दिवसात पावसात कशा प्रकारे एन्जॉय करतात. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये पाहायच्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मला नक्की सांगा की व्हिडिओ कसा झाला तो. चला तर पाहू व्हिडिओ. तर सर्वात आधी आपल्याला जे भेटले महाशय या पाण्याच्या काठावर ते आहेत हे, आणि यांना आपल्या इकडे म्हटलं जातं indian-bull-frog. तर हा बेडूक आहे मित्रांनो, हा खूप मोठ्या आकाराचा बेडूक असतो. साधारण बेडूक जे आपल्याला गावात घराकडे म्हणजे पावसात जे निघतात ते छोटे छोटे असतात, आणि हा म्हणजे चांगला वयस्कर वाढलेला बेडूक या जातीमधला मी तरी एक किलोच्या जवळपास वजनाचा बघितला आहे. आणि तुम्ही नेटवर सर्च कराल तर तुम्हाला त्याच्यापेक्षाही मोठे मोठे बेडूक या जातीचे पाहायला भेटतील. तर सर्वात आधी भेटला आपल्याला हा पाहायला. तर याचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, याच्या अंगावर पूर्णपणे काळे काळे डाग आहेत आणि पिवळ्या रंगाच्या रेषा आहेत त्याच्या अंगावर. आणि याची जंप बघा, एक एक जंप याची दीड दोन फुटाची आहे आणि ही सरळ वरी चढला तो. आणि त्याच्यानंतर दोन नंबरचे जे महाशय आपल्याला भेटले तर ते आहेत हे, आणि यांना म्हणतात पानदिवड साप, जो की पाण्यामध्ये राहतो आणि आमच्या भागात त्याला इरळ असे म्हणतात. तर हा विषारी साप नसून हा बिनविषारी साप आहे, याची काही भीती आपल्याकडे नसते. ते पाहू शकता या ठिकाणी तुम्ही गावातले मुलं पोहत आहे. ते आपले दाजी चेहरा लपून घ्यायला लागले.
ए लागलं रे त्याला, लागलं ना पाठीला. अशी मजा येते गावाकडे पोहायची. दाजी हो द्या जंप, मारा जंप, कोणती मारा. हा हा ए बाजूला रे, बाजूला ए, कोण म्हणतात बाजूला. ए करण करण बाजूला, करण करण बाजूला आहे. हा चाल चाल तिच्या होई. या ठिकाणी नामदेव दादा मासे पकडत आहे. त्याची मासे पकडायची पद्धत तुम्हाला दाखवतो.
परत
हे पाहू शकता त्यांनी एवढ्या मासे पकडल्या या ठिकाणी. आणि हे कोणत्या जातीचे आहेत?
ते मुरे सांडकोळा भेंडी.
मुरे आणि सांडको आणि डेंडे. आणि याची पद्धत पण पकडायची. इथे यांनी परात लावलेली आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल पाण्यातनी.
लाल कलर आहे मग
आता त्या परातीत काय टाकलं तुम्ही?
खेकडे पीठ
गव्हाचं पीठ आणि खेकडे त्या परातीमध्ये टाकले त्यांनी. आणि त्याला एक वरून कापड बांधला, कापडाला एक छिद्र आहे. आता मासे ते पीठ खायसाठी त्याच्या आतमध्ये जातील आणि आतमध्येच फसतील,
परत बाहेर येत नाही.
पुन्हा त्याला बाहेर निघता येणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे मासे पकडायची, म्हणजे जास्त काही याला
मेहनत नाही.
मेहनत नाही लागत, फक्त टाईम द्यायला लागते. तरी साधारण किती वेळ लागते याला एवढ्या मासे यायला नाही?
उड्या बसायला अर्धा घंटा आले तर लईच लोक येतात, मग काय वाटत टाईम लागते का.
आणि यावर्षी मासे भरपूर आहे नाही का?
खूप मसाले आहे पण बारीक आहे थोडं, म्हणजे वाढले नाही तेवढं.
म्हणजे पूर उशिरा आला ना, त्याच्यामुळे पूल पिल उशिरा पडलं.
आता हे खालची प्लेट लावून किती वेळ झाला?
पाच एक मिनिट.
पाच मिनिट झाले का? त्याच्यात आले नसेल आणखी तेवढ्या.
पडून जरा या टायमाला पडत नाही.
हां,
सकाळी नाही संध्याकाळी दोन टायम.
तरी तुम्ही पाहू शकता त्या प्लेटच्या वर माशा अजून खूप फिरत आहेत. बघा, यांनी आता एक प्लेट आपल्याला दाखवायसाठी काढली इथं आणि त्यांनी वरी असं कापड लावलेलं आहे.
नाही चांगले.
आणि हे बघा, हे याच्यामध्ये मासे फसलेले आहेत. नाही जाते, घ्या ना तुमच्या जागेवर. गेला माझ्या यूट्यूबवर आता ज्यानी दुश्मन. या नवीन एक पाहुणे आपल्याला भेटायला आले पाण्यातून. अरे नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे आणले गेले आहेत, आले नाही स्वतःच्या मनाने. तर हा दुधी खेकडा आहे जो जास्त करून खाल्ला जात नाही. हा मार रे मार मार.
हा स्टार्ट.
तर हे बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा पाहू. हा आता किती उंचावरून उडी मारतोय बघा. आता हेच उडी जर एखाद्या शहरातल्या कोणी मारली असती ना तर तो व्हिडिओ इतका वायरल झाला असता. पण गावातल्या मुलांना असं कोणी वाव देतच नाही. आता हा नवनीत आहे, याचं वय काय मित्रांनो, तरी हा इतक्या उंचावरून उडी मारतोय.
म्हणजे गावातल्या मुलांकडे जे खेळाडूची एक त्यांची तयारी असते ती पूर्वीपासूनच असते, पण त्यांच्या त्या गोष्टीला समोर चालून वाव नाही भेटत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आपण इथं संपवणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ थोडा जास्त मोठा झाला, लंबा झाला, त्याच्याबद्दल माफी मागतो आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि ह्या व्हिडिओमधलं नेमकं कोणती गोष्ट तुम्हाला जास्त आवडली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असे व्हिडिओ पुन्हा बनवायचे की नाही ते सुद्धा सांगा, कारण आता ह्या गोष्टी गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. ते मुलांचं पोहणं झालं किंवा मासे पकडणं झालं, तर मासे पकडण्याचा हा उद्योग तर आता तीन चार महिने कंटिन्यू चालणारच आहे. आणि याच्यामध्ये आणखी दुसऱ्या पद्धती असतात मासे पकडायच्या, जे काही लोक धारीवर बारीक जाळी लावून मासे पकडतात, काही लोक ते काड्याचं असं एक त्याला घुमणं म्हणते आमच्या इकडं, तर ते बनवतात, पूर्णपणे लाकडाचं बनवलेलं असतं ते आणि त्याच्या आतमध्ये मासे जाऊन फसतात. तर अशा वेगवेगळ्या पद्धती असतात मासे पकडण्याच्या, त्यासुद्धा आपल्याला इथं दाखवायच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुढचे आपले व्हिडिओ पाहण्यासाठी कुणी अगर जर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.